स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे मेमोरियल ट्रस्ट संचलित डॉक्टर कोठेज हॉस्पिटल यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी प्रसिद्ध गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट माननीय डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील गोरगरीब व बेघर नागरिकांना कुमारी कौशिका सूर्यप्रकाश कोठे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शाल व ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक श्री विनायकदादा कोंड्याल, नगरसेवक श्री माजी नगरसेवक श्री शशिकांत कॅंची, प्रभू कोटे, अजय पुन्नम सर, संतोष सोमा, स्वरांजली न्यूजचे संपादक दयानंद मामड्याल, व्यंकटेश चिलका, नवनीत चिलका, रोहित दादा हंसाटे, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी संभाजीराव शिंदे, प्रशालेचे माजी प्राचार्य अंबादास चाबुकस्वार सर, श्री अंदेवाडी अप्पा, श्री सूर्यकांत जिंदम, छत्रपती औशेट्टी सर, प्राध्यापक जीवन यादव, प्राध्यापक लक्ष्मण महाडिक, सदाशिव पवार सर, रविशंकर कोटा, श्यामप्रसाद गंजी, भीमाशंकर गायकवाड, ऋषी आळंद, वैभव रंपुरे, आदित्य महिंद्रकर, बालकृष्ण इप्पाकायल, गोविंद चिंता, प्रवीण बट्टुल, राम गड्डम अण्णा, दिनेश देडे, गुरुशांत मोकाशी, प्रमोद मोकाशी, अशोक बनसोडे, तेजस नारायणकर, हिरालाल माकम, सुनील पाचंगे, विनायक खरात, हनुमंत बबलेश्वर, स्लरी साई भक्त सेवाभावी संस्थाचे श्री अंबादास पोरंडला, अंबादास का सोमा, नागनाथ रोमुल, राजू काडगी, नागनाथ आडम, श्रीकांत आडकी, मल्लिकार्जुन कसला, अनिल पोरंडला, हनुमंतू सामलेटी, नरेश चिप्प्याल, कोठे परिवारातील सदस्य, चिलका परिवारातील सदस्य तसेच इतर विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपस्थित सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल माननीय डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या वतीनं सर्वांचे मनःपूर्वक आभार करण्यात.